ग्रामपंचायत पिंपळवंडी, डॉक्टर असोसिएशन पिंपळवंडी आणि दर्शन भैया चोरडिया मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानं मळगंगा माता सभागृह पिंपळवंडी या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी आणि औषधांचं वितरण करण्यात येत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लॉक लॉकडाऊनच्या काळात गोरगरिबांना आणि मजुरांना अन्नधान्याचा प्रश्न भेडसावत असताना हॉस्पिटलचा खर्च करणंही त्यांना शक्य नाही. याच गरजू लोकांसाठी हा दवाखाना सुरू असून हा दवाखाना सकाळी दहा ते बारा व संध्याकाळी पाच ते सात या वेळेत सुरू असून गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी सुरू असणार आहे. या कामी पिंपळवंडी गावचे उपसरपंच प्रदीप चाळक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असून या दवाखान्याचा महाराष्ट्रातील इतर गावांनी देखील आदर्श घ्यावा, तसेच या प्रकारच्या सर्व सेवा इतर गावांमध्ये देखील करण्यात यावा असं आवाहन पिंपळवंडी ग्रामपंचायतीच्या वतीनं.
मी डॉक्टर प्रवीण चाळक. कोरोनामुळं जी अ, साथ पसरली आहे, संपूर्ण जगावरती संकट आले, त्यामुळं सगळ्यांचेच हाल व्हायला लागलेत आता. त्याच्यासाठी आमची ग्रामपंचायत, पिंपळवंडी ग्रामपंचायत व येथील प्रायव्हेट प्रॅक्टिशनर यांच्या संयुक्त विद्यमानाने एक सेपरेट ओ पी डी चालू केली. याच्यामध्ये ताप, थंडी, सर्दी, खोकला, घसा या पेशंटची तपासणी मोफत केली जाते. सध्या कोरोनामुळं गरिबांचे खूप हाल होत आहेत, त्यांना कामधंदा नाही आहे, दवाखान्यात जायचं तर पुरेसे पैसे नसतात. त्यामुळं आमची जी ग्रामपंचायत आहे त्याने आम्हाला मदत केली, ही जागा उपलब्ध करून दिली, त्यासाठी लागणारी जी काही औषधं आहेत ती उपलब्ध करून दिली. आता इथे जे आमचे चार पाच माझे मित्र आहेत प्रायव्हेट प्रॅक्टिशनर, आम्ही सकाळ संध्याकाळ दोन तास प्रत्येक आळीपाळीने इथे थांबून ती सेवा देत आहे. त्याचा गरजूंना फायदा होतोय आणि व्हावा, सर्वांनी त्याचा फायदा करून घ्यावा गावातील लोकांनी, अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत पिंपळवंडी, मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन पिंपळवंडी व दर्शन भैया मित्र परिवार पिंपळवंडी यांच्या संयुक्त विद्यमानानं मोफत आरोग्य कॅम्प या ठिकाणी पिंपळवंडीमध्ये चालू आहे. या कॅम्पपोटी आम्हाला जास्तीत जास्त मोलाचं सहकार्य लाभलं ते ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रदीपांना चाळक यांचं.
या कॅम्पमागचा हेतू असाच की आज लॉकडाऊनच्या काळात गरीब लोकांना अन्न भेटणं मुश्किल आहे, तर दवाखान्यात जाण्यासाठी पैसे आणायचे कुठून? त्या पार्श्वभूमीवर आम्ही हा कॅम्प चालू केला. जास्तीत जास्त गरीब रुग्ण या आमच्या कॅम्पमध्ये येतात. साधारण पस्तीस ते चाळीस सकाळच्या शिफ्टमध्ये, पस्तीस ते चाळीस संध्याकाळी, जवळ जवळपास दिवसभर सत्तर ओ पी डी या ठिकाणी होते. पूर्ण ओ पी डी मोफत केली जाते, त्यांना औषधं देखील ही मोफत दिली जातात आणि जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घ्यावा व आमच्या कॅम्पचा एक महाराष्ट्रापुढे एक मॉडेल उभं राहून एक आदर्श निर्माण व्हावा व बाकीच्या गावांनी देखील हा कॅम्प चालू करावा ही भावना मी व्यक्त करतो. धन्यवाद.
पिंपळवंडी गावात ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि हे प्रायव्हेट डॉक्टर आहेत त्यांच्या संयुक्त विद्यमानानं या ठिकाणी मळगंगा मंदिर या परिसरामध्ये सुंदर असा एक मोफत दवाखाना अ, आय या ठिकाणी चालू केलेला आहे. या खरं तर मी खाजगी दवाखान्यामध्ये तपासणीसाठी गेलो असता त्या ठिकाणी साफ बोर्ड लावलेला आहे की या ठिकाणी सर्दी, खोकला, ताप असे रुग्णांची तपासणी केली जाणार नाही. तर मग पर्याय काय, तर मग आम्हाला त्या ठिकाणी कळवलं की मळगंगा मंदिर या ठिकाणी मोफत औषधोपचार आणि मोफत तपासणी अशा पद्धतीची सेवा त्या ठिकाणी केली. तर डॉक्टर आहेत, तर म्हणजे याच ठिकाणचे नामांकित डॉक्टर सर्व त्या ठिकाणी आहेत. आणि मग या ठिकाणी ही यंत्रणा राबवण्यासाठी काय आहे, तर या ठिकाणी रा ही जी यंत्रणा आहेत, मुलं आहेत, ज्या त्यांच्यासाठी लागणारी जे काही सुविधा आहेत तर त्या उपलब्ध कोणी करून दिल्या, तर ग्रामपंचायत असेल किंवा आमच्या इथे या ठि-, या ठिकाणी जे दर्शन भैया चोरडिया मित्रपरिवार आहे, अतिशय सुंदर असं काम ते करतायत. त्यांच्या माध्यमातून खरी तर ही यंत्रणा या ठिकाणी उभी केलेली आहे. सकाळचे दोन तास आणि संध्याकाळचे दोन तास अशा प्रकारची सेवा या ठिकाणी मोफत मिळाली. मी खरोखर ग्रामपंचायत आणि या, या ठिकाणचे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांना आणि दर्शन भैया चोरडिया या मित्रपरिवाराला मनापासून शुभेच्छा देईल की तुमचा कार्य चांगल्या प्रकारचं आहे. तुम्ही अशा प्रकारचं कार्य जगापुढे एक चांगल्या प्रकारचा आदर्श आपल्या माध्यमातून सगळ्यांना मिळेल हीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि तुमच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, आज चोवीस तास, पिंपळवंडी. नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.